जळगाव जामोद नगर परिषद मध्ये काल दिनांक 14 डिसेंबर रोजी महाविकास आघाडीचे नगरसेवक यांनी घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत नगर परिषद जळगाव जामोद वायाळ येथील सेंद्रिय खत गैरअर्जदार यांनी चोरून नेल्याबाबत फौजदारी कारवाई होण्यासाठी मुख्याधिकारी आशिष बोबडे यांना लेखी तक्रार दिली. सविस्तर असे की येथील नगर परिषद मध्ये महाविकास आघाडीचे सदस्य यांनी अशी तक्रार दिली की नगर परिषद जळगाव जामोद मार्फत स्वच्छ भारत अभियान अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन कामामध्ये ओला व सुका कचरा वेगवेगळा करून त्यावर प्रक्रिया करून त्यापासून खत तयार करण्याचे कंत्राट हे वीरबा गिअर्स अकोला यांना देण्यात आले आहे. सदर घनकचरा व्यवस्थापनावर नगर परिषद यांच्या नियंत्रणाखाली सर्व कारभार चालू असतो. नगर परिषद जळगाव जामोद हे सदर घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत निर्माण केलेले सेंद्रिय खत विक्री करीत असते. परंतु दिनांक 14 डिसेंबर रोजी पहाटे गैरअर्जदार ठेकेदाराच्या ट्रॅक्टरने वायाळ येथून ततारपूर शिवारातील लसूरपूर रोडवरील परीक्षित ठाकरे यांच्या शेतामध्ये सेंद्रिय खताची वाहतूक होत असल्याचे अर्जुन घोलप, गजानन वाघ, श्रीकृष्ण केदार, रमेश ताडे, संतोष बोरसे, संजय भुजबळ, युवराज देशमुख, अमर पासपोर व पत्रकार तसेच जळगाव जामोद येथील नागरिकांना याविषयी माहिती पडली असता आरोग्य पर्यवेक्षक घनकचरा व्यवस्थापन पर्यवेक्षक कुमारी पल्लवी इंगळे, मुख्याधिकारी डॉक्टर आशिष बोबडे, आरोग्य निरीक्षक रामचंद्र चंडाले यांना याबाबत कल्पना दिली असता त्यांना सोबत घेऊन त्यांनी 11 वाजता घटनास्थळावर जाऊन सदर खताची पाहणी केली. सदर खत हे घनकचरा व्यवस्थापनावरून 3 ट्रॉली सेंद्रिय खत बॅगची किंमत रुपये 100 प्रमाणे अंदाजे 1,20,000 रुपयाची खत चोरून आणल्याचे घटनास्थळाचा पंचनामा करून सिद्ध झाले. त्या संदर्भात सदर गैरअर्जदार जवळ पावती नसल्याचे वरील अधिकाऱ्यांनी सांगितले व सदर बाबींचा पंचनामा केला. त्या ठिकाणी उपस्थित असलेले अनिल ढगे यांनी MCN न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर मुलाखत देताना सांगितले की सेंद्रिय खत मी स्वतः ट्रॅक्टरने आणले आहे व मी हे खत परीक्षित ठाकरे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या शेतामध्ये खत आणून टाकले आहे. तरी सुद्धा उद्यापर्यंत नगर परिषद कार्यालयाकडून आरोपी परीक्षित ठाकरे व इतर लोकांविरुद्ध अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. तसेच मुख्याधिकारी यांनी गैरअर्जदार विरुद्ध जळगाव जामोद पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा नोंदवून गैरअर्जदार विरुद्ध कडक कारवाई करावी. तशीच कारवाई 3 दिवसाच्या आत कारवाई न केल्यास नगर परिषद कार्यालयात घेराव टाकून आंदोलन करू असा इशारा महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी मुख्याधिकारी यांना दिला आहे. तर मुख्याधिकारी याविषयी कोणती भूमिका घेतात यावर सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. या लेखी तक्रारीवरून अर्जुन गोविंदा घोलप गटनेते काँग्रेस, गजानन नामदेव वाघ गटनेते शिवसेना यांच्या सह्या आहेत. तसेच लेखी तक्रार देताना महाविकास आघाडीचे सर्व नगरसेवक उपस्थित होते.
या खताच्या खरेदी विक्रीची पावती आम्हाला दाखवण्यात आली नाही.
आणि
कोरोना काळापासून बंदच आहे ते खत विक्री असं त्यांचं म्हणणं होतं.
संबंधित मुख्याधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा केली असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊन हे चोरीचं प्रकरण जे आहे, खत चोरीचं प्रकरण हे सावरण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आणि नगर परिषदचा नियमच असा आहे, कुठलीही एखादी NOC असेल किंवा एखादी पावती आहे, कोणतं एखादा कागद मिळत असेल, नक्कल असेल, जन्माचा दाखला असेल, मृत्यूचा दाखला असेल किंवा NOC असेल, नागरिक जोपर्यंत पावती फाडत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं नगर परिषदमधून अधिकृत एखादा परवाना
झाले माझा, मी आउट ऑफ असल्यामुळे माझा फोन not reachable होता. तर साहेबांना आता मी इन्क्वायरी केली असं साहेबांनी सांगितलं की सदर व्यक्तीने माझ्याकडे खताचा म्हणजे विचारपूस केलेली आहे, मला माहिती होतं म्हणून.
बरं, या खताची विक्रीसाठी पावती कोण फाडते?
पावती आमच्या डिपार्टमेंटला फाडली.
बरं, तुम्ही पाहिलं का पावती फाडेल आहे का?
नाही, आतापर्यंत तर नाही आहे सर, पण विचारणा केली असता ते व्यक्ती, सदर व्यक्ती येणार आहे पावती फाडण्यास असं मला सांगितलं.
असं चालते का?
नाही, तसं चालते का? पावतीशिवाय तुम्ही खत कोणाला देऊ शकता काय? त्यांना किती खत आणलं, काय आणलं याची तुमच्याकडे माहिती आहे का?
नाही, आपण सर म्हणजे आता कसं पावती फाडल्यानंतरच आपण
असा नियम आहे का?
नाही,
हे नियमानुसार तुम्ही बगर पावती फाडल्याशिवाय तुम्ही त्याला खत देऊ शकता का?
नाही, आधी आपण पावती फाडून घेतो आणि नंतर खत देतो.
बरं, खताची एका बॅगची किंमत किती आहे?
एका बॅगची किंमत जसं आपण 100 रुपयाला एक बॅग विकत असतो.
बरं, हे जे खत इथं पडलेलं आहे, हे खत कोणाला दिलेलं आहे, काय दिलेलं आहे याची तुम्हाला कल्पना आहे का?
मला हे शेत काही माहिती नाही सर कोणाचं आहे, मला तुम्ही आणलं म्हणून मी आली, मला माहिती नाही. पण सदर ढगे नावाचा व्यक्ती असं मला सांगण्यात आलं.
नगरसेवकांनी.
बरं, दुसरा एक विषय मॅडम, की हे जे खत तयार होते त्या ठिकाणी तुमचे कर्मचारी लक्ष देतात की नाही?
लक्ष देतात, एक गार्ड नेमून ठेवलेला आहे सर तिथं, आणि तिथे आपले CCTV लावलेले आहेत, CCTV मध्ये आपण चेक करू शकतो.
मग हे एवढा मोठा खत इथं कमी जास्त 100 बॅग हे खत पडेल आहेत, मग हे 100 बॅग चोरी कसं काय झालं?
सर, चोरी ते आता सांगता येत नाही, आता आपण चौकशी करून नंतर आपण ठरवू सर की चोरी आहे का नेमकं काय प्रकरण आहे. तसं मी स्पष्टपणे
आपल्याकडे जर मॅडम पावती नसेल
तुमच्याकडे पावती नाही आहे याचा अर्थ काय?
हा ना सर, आता आपण ठरवू शकतो ना की नेमकं काय CCTV मध्ये चेक करू, काय तिथल्या गार्डला विचारून नंतर आपण ठरवू शकतो.
त्या गार्डचा काही विषय नाही आहे, पण पावती फाडल्याशिवाय त्याला गार्डला अधिकार आहे का द्यायचं?
नाही, अधिकार तर तसं कोणालाच नाही, पण माझ्यावरची ऑथॉरिटी आहे CO sir, त्यांना अधिकार आहे.
त्यांना अधिकार आहे बिगर पावती फाडून द्यायचं?
बिगर पावती नाही, त्यांनी म्हणजे पावतीचं नाही, आपण पावती फाडतो आणि खत देतो सर.
मग याच्यावर तुम्ही पंचनामा केला का या खताचा?
पंचनामाच आहे का? नाही, हा पंचनामाच आहे का म्हणून मग हा
आता झालं.
कारवाई केली. तुम्ही चेक काय करता साहेब? तक्रार तुम्ही केली पाहिजे. नैतिकदृष्ट्या तक्रार करणे ही नैतिक जबाबदारी.
साहेब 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 एक मिनिट.
तक्रार करणे नैतिक. एक आम्हाला सामान्य नागरिक समजा, तुम्ही नगरसेवक नका समजू, सामान्य नागरिकांना नगर परिषदेचं नुकसान होते असं लक्षात आणून दिल्यानंतर
ज्या माणसाचा शेत आहे त्याचा फोन नंबर कॉल आहे का तुमच्याजवळ?
जळगाव शहरातल्या नागरिकांनी नगर परिषदेची प्रॉपर्टी चोरी जाते असं तुमच्या निदर्शनास आलं, पुराव्यासह तुम्ही इथे आले आणि एवढं करून सुद्धा तुम्ही तक्रार देत नाही, याचा अर्थ मग आम्ही काय समजावा?
याचा अर्थ या चोरीमध्ये यांचा पण कुठेतरी हात आहे.
लेखी तक्रार द्या. मी आता काही जास्त बोलू इच्छित नाही.
तक्रार तुम्ही द्यायला पाहिजे.
लेखी तक्रार तुम्ही द्या. हे बघा, मला ते concern माहित आहे.
तुम्ही काय म्हटलं, मला फोन आला होता. मग तुमच्या मध्ये मला या शेतकऱ्याचा फोन नंबर दाखवा.
मला वाद नाही घालायचा तुमच्याशी. बिलकुल जास्त बोलू नका तुम्ही आता. आमचा कन्सर्न आम्ही चेकआउट करू.
नाही, नाही,
मी शांततेनं बोलतो दरवेळेस, तर तुम्ही जास्त बोलू नका.
कॉल रिसिव्ह मध्ये तुम्ही नंबर दाखवला पाहिजे, एवढं मला समजते.
हे बघा.
साहेब, खरं आहे ना, काही खोटं नाही आहे? खोटं काहीच नाही आहे.
अर्जुन भाऊ, खोटं नाही आहे.
बरं साहेब, हे साहेब, खत तिथून घेत जात जात असताना पावती फाडायची गरज नाही का?
तर आपण देताना दोन कंप्लेंट करा.
मी परत बोललो तुम्हाला की ते पोते फाटलेले आहेत, त्याचे मोजून त्यांनी स्लिप दाखवा आपल्याला की एवढं एवढं भरलं, त्याच्यानुसार मग आम्ही त्याची पावती फाडू.
मग साहेब, आता एक एक फक्त एक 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 वाक्य असं फक्त एक सांगा की कोणतीही शासकीय मालाची आपली ट्रॅव्हलिंग करताना त्यांच्याकडे काहीतरी लेखी पाहिजे. अशी कोणत्या प्रकारची तुम्ही लेखी त्या ट्रॅक्टर मालकाला किंवा शेतमालकाला तुम्ही दिलेली आहे का?
नाही दिली.
MCN news करिता अर्शद इक्बाल, जळगाव.